नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये डिप्रेशन तयार झालं आहे आणि केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटकच्या काही भागामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. आज दिवसभर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी सक्रिय असून नव्याने दुसरा डब्ल्यू डी देखील उत्तर भारताच्या दिशेने सरकू लागला आहे. आपण आता या ठिकाणी बघतो की साधारण जे डिप्रेशन तयार झालेलं आहे ते त्याचा परिणाम केरळ, तामिळनाडूमध्ये सर्वाधिक आहे. इतर ठिकाणी ढगाळ परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये हलक्या प्रकारचं ढगाळ वातावरण दक्षिणेला होऊ शकतं, परंतु पावसाचं लगेचच वातावरण तयार होईल असा कोणताही अंदाज नाही. सुरुवातीला महाराष्ट्रातील थंडी संदर्भात अंदाज महत्त्वाचा आहे. उद्या सत्तावीस तारखेला महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट असणार आहे आणि बारा ते दहा अंश सेल्सिअस तापमान हे अहिल्यानगर आणि पुण्याच्या पूर्व भागामध्ये असण्याची शक्यता आहे. थंडीची लाट अठ्ठावीस तारखेला देखील कायम असणार आहे. थंडीच्या लाटेचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये एकोणतीसला खूप प्रमाणात वाढतोय. तीव्र अशा प्रकारचा प्रभाव म्हणजे दहा अंशापेक्षाही खाली काही ठिकाणी तापमान जाऊ शकतं असा इथे अंदाज येतोय. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात ही थंडीची लाट आहे. थंडीच्या लाटेची तीव्रता तीस तारखेला खूप मोठ्या प्रमाणात वाढते आहे आणि दहा अंशाच्या खाली थंडी महाराष्ट्रामध्ये नवीन रेकॉर्ड प्रस्थापित करेल असा अंदाज आहे. एक तारखेला या थंडीचं प्रमाण पुन्हा एकदा कमी व्हायला लागेल, मात्र थंडीचं लाट एक तारखेलाही कायम असणार आहे. दोन तारखेलाही थंडीचं प्रमाण हळूहळू दक्षिणेकडून कमी होत आहे, परंतु बऱ्याच भागात थंडीची लाट कायम असणार आहे. तीन तारखेलाही थंडीची लाट कमजोर होते, परंतु उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात थंडीची लाट कायम असणार आहे. थंडीची लाट चार तारखेला पुन्हा वाढण्याचा अंदाज आहे. पाच तारखेलाही काही भागात थंडी कायम असणार आहे. साधारणपणे या थंडीच्या लाटेचा बारकाईने अभ्यास केला तर उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, त्यानंतर मराठवाड्याच्या पश्चिमी भाग आणि अगदी पुणे पूर्व, सातारा पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार या भागामध्ये खूप थंडी असणार आहे या काळामध्ये. सध्या थंडीचे आजार वरती डोकं काढू लागलेत आणि ज्यांना ऑपरेशन झालेले आहेत किंवा सांधेवातेचा त्रास आहे अशा सर्वांनाच याचा खूप त्रास होत असतो. त्यामुळे हा थंडीचा कालावधी जेव्हा तीव्रतेच्या दृष्टीने वाढलेला असतो तेव्हा खूप काळजी घेणं आवश्यक राहणार आहे. आपण बघतो की आता तामिळनाडू आणि केरळमध्ये प्रत्यक्ष पावसाला आज सुरुवात झालेली आहे. डिप्रेशनचा प्रभाव या ठिकाणी पडू लागला आहे. उद्या डिप्रेशन तामिळनाडूमध्ये खूप मोठं वातावरण निर्माण करेल, अतिवृष्टी या भागात होईल. एक तारखेला देखील बंगालच्या उपसागरातच हे वातावरण तयार होत आहे. दोन तारखेला हे वातावरण महाराष्ट्रावर तयार होईल असा अंदाज होता, परंतु सध्या तरी दोन तारखेला महाराष्ट्रात त्याचा परिणाम होण्याची शक्यता नाही. जी एफ एस मॉडेलने तीन तारखेलाही महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिलेला नाही. थोडक्यात हे वातावरण बंगालच्या उपसागरातच स्थिरावण्याची शक्यता जी एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे. मात्र दरम्यान उत्तर भारतात देखील डब्ल्यू डी सुरू होत आहेत, त्यामुळे थंडीसाठी हे अनुकूल वातावरण आहे आणि यावर्षी थंडी अतिरेकी स्वरूपाची असणार आहे. जी एफ एस मॉडेलपेक्षा E C M W F model आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे, कारण या काळातला पावसाचा एकदम बरोबर अंदाज हेच मॉडेल देतं. बंगालच्या उपसागरामध्ये आता मोठं वातावरण तयार झालेलं आहे, त्याच्यावर तामिळनाडूवर त्याचा परिणामही होतोय. त्यामुळे हे सिस्टम पूर्ण बंगालच्या उपसागराला व्यापण्याचा अंदाज आहे. उपसागरामध्येच याचा प्रभाव आहे. एकोणतीस तारखेला मात्र विशाखापट्टणमच्या दिशेने हे झुकण्याची शक्यता E C M W F मॉडेलने व्यक्त केली आहे. तीस तारखेला भारतीय भूभागावर त्याचा प्रवेश. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने ती तीस तारखेला हे महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या दिशेने झुकेल असा जो अंदाज आहे तो कायम आहे. एक तारखेला E C M W F मॉडेलने याचा परिणाम महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे गडचिरोली, चंद्रपूर किंवा अगदी मराठवाड्याच्या दक्षिणी भागात लातूर, धाराशिव, बीडपर्यंत किंवा सोलापूरपर्यंत ढगाळ वातावरण, काही ठिकाणी चिडकावा होऊ शकतो. आजच्या अंदाजानुसार तर महाराष्ट्रामध्ये विदर्भाच्या दिशेने बऱ्याच भागात वादळी पाऊस दाखवला आहे, मराठवाड्यातही पाऊस दाखवलेला आहे. जर E C M W F मॉडेलचा अंदाज खरा ठरला तर आपला अंदाज आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये अकोला, अमरावती आणि नागपूरच्या उत्तर रेल्वेच्या काही तालुक्यांमध्ये गारपीट होईल. तसा हा पाऊस गारपीट न झाल्यास पिकांना उपयुक्त आहे. चार तारखेला याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होईल, परंतु उत्तरेला महाराष्ट्राच्या चार तारखेला याचं वातावरण दाखवलंय, मात्र याच काळात थंडीही दाखवली जात असल्यामुळे थोडी शंका आहे.
पाच तारखेपासून मात्र याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होईल. सहा तारखेला जरी दक्षिण भारतामध्ये पावसाळी वातावरण असलं तरी महाराष्ट्रातला या वातावरणाचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होताना दिसतोय. साधारण एक तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसा प्रभाव या मॉडेलने दाखवलेला नाही. हा E C M W F model आहे. मात्र जेव्हा आपण पाच तारखेपर्यंत पुढे अंदाज सरकवतो तेव्हा अगदी विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागात जोरदार पावसाचा अंदाज दिला जातोय. त्यामुळे काही ठिकाणी हा पाऊस बऱ्यापैकी होईल. आपण एकोणतीस तारखेपासून पुढे धावता अंदाज बघणार आहोत. एकोणतीस तारखेला बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणम ते विजयवाडा असं वातावरण तयार होतंय. हे वातावरण हळूहळू महाराष्ट्राच्या किंवा दक्षिण भारताच्या काही राज्यांवर प्रभावी होणार आहे आणि याच दरम्यान काही ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये देखील होते. त्यामुळे एक तारखेपासूनच महाराष्ट्रात काही भागात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज दिला जातोय. यामध्ये लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रायगड या रत्नागिरी या भागामध्ये किंवा चंद्रपूर, गडचिरोली भागामध्ये, नांदेडच्या काही भागामध्ये हे पावसाळी वातावरण असू शकतं. आणि साधारण हे रात्रीच म्हणजे एक तारखेला रात्री महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण निर्माण करेल. म्हणजे साधारणपणे आपण बघतो की दोन तारखेला पहाटेच महाराष्ट्रामध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण मोठ्या प्रमाणात आणि हलक्या पावसाचं वातावरण देखील तयार झालेलं दिसणार आहे. त्यानंतर आपण बघतो की हे वातावरण दोन तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात असणार आहे. तसं फार मोठं पावसाळी वातावरण नाही, त्यामुळे महाराष्ट्रात फार कमी गारपिटीची शक्यता आहे. आपण एकंदर बघतोच, कारण या अंदाजामध्ये महाराष्ट्रात गारपीट स्पष्ट होत नाही आणि साधारण चार पाच तारखेपासून तर हे वातावरण संपणारच आहे. त्यामुळे फार घाबरून जाण्याची गरज नाही, परंतु हलक्या स्वरूपाचा पाऊस साधारण दोन तारखेपासून किंवा एक तारखेपासूनच चार तारखेपर्यंत जाणवण्याची होण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.